दंडवत प्रणाम मायबाप हो. परमेश्वराच्या प्रवृत्तीनं मायेनं आपल्याला ह्या प्रपंचात आणलं आहे आणि प्रपंचात आणून आपल्याला हे सुंदर असं मानवदेह दिलेलं आहे. ते मानवदेह कशाचं आहे? पाच भूत आणि तीन गुणाचं आहे. पंचभौतिक आणि त्रिगुणात्मक आहे. म्हणजेच आपण त्रिगुणात्मक आहोत. आणि मग त्रिगुण जे आहेत तर ते कोणचा गुण आपल्याला कसा बांधतो आणि आपण कसा बांधतो आणि आपण त्या गुणाप्रमाणे कसे काम करतो ह्याचं ज्ञान आपल्याला पाहिजे. आणि त्या त्रिगुणानुसार आपण वागलं न पाहिजे. आणि त्या त्रिगुणाप्रमाणे वागल्यानंतर आपल्याला परमेश्वरानं दिलेल्या स्वतंत्रतेचा काय फायदा आहे? त्यामुळं आपण आपल्या स्वतंत्रतेचा फायदा घेतला पाहिजे. आपल्याला परमेश्वरानं बुद्धी दिली, वाचा दिली आणि स्वातंत्र्य दिलं. आणि मग त्या बुद्धीचा, वाच्याचा, स्वातंत्र्यतेचा आपण फायदा घेतला पाहिजे. आणि मग जर आपण त्रिगुणानंच चालत असतो, त्रिगुणाप्रमाणेच चालत असतो, समजा त्रिगुणाप्रमाणे चालणं म्हणजे काय? आपण समजा कुठं जाऊ लागलो तर आपण घरापासून ऑफिसमध्ये जाऊ लागलो आणि आपल्याला जर वाटानं 500 रुपये दिसले पडलेले तर आपण ते पैसे पटकन उचलून घेतो. का बरं? कारण आपण रजोगुणी आहोत आणि मग रजोगुणामुळं आपल्याला ते पैसे आपण उचलून घेतो. आपण ते पैसे उचलून न घेणं म्हणजे आपण स्वतंत्रतेनं वर्तन करणं होय आणि ते पैसे उचलून घेणं म्हणजे आपण पारतंत्र्यात पडणं होय. आणि जर आपण ते पैसे कोणाचे असतील आणि त्याच्यावर जर नंबर लिहिलेला असेल एखाद्या चोरानं, ठकानं, आणि ते पैसे तुमच्या पैसे जर ठेवले तुम्ही तर पोलीसमध्ये तो तुमची तक्रार करू शकतो आणि तो म्हणू शकतो की माझ्या पैशाचा नंबर माझ्याजवळ आहे आणि तो नंबर आणि माझा संशय ह्या माणसावर आहे. आणि मग आपण तशा वेळेस ज्याला जाऊन पडू शकतो. तर आपल्याजवळ असलेले पैसे बी पोलीस हिरावून घेऊ शकतात. आणि त्यामुळं आपण त्रिगुणाप्रमाणे चाललं न पाहिजे आणि त्या त्रिगुणाप्रमाणे चालणं होय. तर मग ह्या आपण त्रिगुणाला ओळखून चाललं पाहिजे. आणि हे त्रिगुण मग आपल्याला कसे बांधतात याचं बी ज्ञान आपण घेतलं पाहिजे. तर हे गीतेमध्ये आपल्याला श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं, अर्जुना, रज, तम आणि सत्व ह्या तीन गुणानं आपल्याला ह्या शरीरात बांधलेलं आहे. तर सत्वगुण कसा बांधतो? तत्र सत्व निर्मलत्वात, ते म्हणतात तत्र सत्व निर्मलत्वात प्रकाशक मनामयम. ते प्रकाशक आहे, आपल्या शरीराला सगळा प्रकाश पाडतो, प्रकाशक मनामयम. आणि सुखसंगेन बध्नाती ज्ञानसंगेन चानक. सुखाच्या आणि ज्ञानाच्या संगतीनं तो बांधून टाकतो. आणि आपल्याला सुख हवं असते, सुख नाही मिळाल्यावर आपल्याला क्रोध येतो. आणि जर आपल्याला सुखाच्या आणि ज्ञान आल्यामुळं आपल्याला अभिमान येतो आणि अभिमानानं आपण बांधून टाकतो आणि सुखाच्या संगतीनं आपण बांधून टाकतो. आणि हा झाला सत्वगुणाचं बांधणं. आणि रजोगुण कसा बांधतो? रजो रागात्मक आहे, तो आवड रूप आहे. रजो रागात्मक विधी तृष्णा संग समुद्भवम. तृष्णा, तहान, हे पाहिजे मला, ते पाहिजे, याची भूक आहे, त्याची तहान आहे, असं तृष्णा गुण तृष्णा संग समुद्भवम त्यांनी बध्नाती कौंतेय कर्मसंगेन देहिनाम. आणि तो गुण त्या कर्माच्या आणि आसक्तीच्या यानं बांधून टाकतो आपल्याला. आता राहिला तामस गुण, तो तर अतिशय दुष्ट आणि वाईट गुण आहे. तो तो तमस्व ज्ञानाचं विधी, तो सगळ्या देहाला आपल्या अज्ञान निर्माण करतो आपल्या देहामध्ये. तमोगुण उत्पन्न झाला, तमोगुणाचं कार्य आहे की आपल्यामध्ये तो अज्ञान निर्माण करतो. तमस्व ज्ञानाचं विधी मोहनम सर्वदेन, आणि सर्व देहाला मोहात टाकतो. मोहनम सर्वदेहिनाम प्रमाद आळस निद्रा, प्रमास आळस आणि निद्रा, निद्रा घेतो माणूस, निद्रेच्या अधीन जातो, तर म्हणजे आळसाच्या अधीन जातो आणि अनेक प्रकारचे गुन्हे करतो तो माणूस. तर अशा प्रकारे हे तीन गुण आपल्याला बांधून टाकतात. आपल्याला हे तीन गुण आपल्याला झडकून देता येतात, आपल्याला ते त्याच्या वेगळं होता येते आपल्याला. पण त्याच्यासाठी एकच उपाय आहे, तो म्हणजे श्रीकृष्ण महाराजांना 14व्या अध्यायात सांगितला आहे. ते श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना मामचैव विचारेन भक्तियोगेन सेवते सगुणान समतीतैतान ब्रह्मभुवाय कल्पते. जो माणूस ह्या ते म्हणजे माझं सतत अविचारी, म्हणजे कुठंही व्यभिचार न करता, कोणीही दुसऱ्या देवी देवतेचं पूजन न करता, ध्यान न करता, फक्त माझ्या एकट्याचं ध्यान करतो, तो माणूस ह्या त्रिगुणाला उल्लंघून पलीकडे जातो आणि गुणातीत होतो. मामचं विचारेनं भक्तियोगेने सेवते सगुणान समतीतैतान ब्रह्मभूयाय कल्पते, आणि ब्रह्मीभूत होतो, माझ्यामध्ये येऊन मिळतो. मायबाप, आपल्याला ह्या तीन गुणाचं ज्ञान आपल्याला करून घ्यायचं आहे आणि ते त्याप्रमाणे आपल्याला चालायचं नाही. आपण स्वतंत्र आहोत, परमेश्वराने आपल्याला स्वतंत्र दिलेली आहे, त्या स्वतंत्रतेचा आपण फायदा घ्यायचा आहे आणि आपण स्वतंत्र राहून आपण कार्य करायचं आहे. त्या तीन गुणाच्या अधीन न जाता परमेश्वराचं चिंतन आपल्याला करायचं आहे आणि आपल्याला तीन गुणाच्या पलीकडे जाऊन आपल्याला गुणातीत व्हायचं आहे. मायबाप, आपण गुणातीत व्हाल व ब्रह्मीभूत व्हाल अशी मी अपेक्षा करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम. आणि दुसरं एक महत्त्वाची गोष्ट आहे तुम्हाला सांगायची, ती म्हणजे आपल्याला सबस्क्राईब फार कमी पडले आहेत. ते सबस्क्राईब जर केलं तुम्ही तर आमच्या चॅनलवर तुमचे निश्चितच उपकार होतील. तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करत असलं तर लाईक करा, शेअर करत असलं तर शेअर बी करा आणि गीतेचं कणव, श्रीकृष्ण महाराजाची कणव म्हणजे प्राप्त करून घ्या अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.